एकदा एक तांदळाच्या पोत्याने भरलेला ट्रक रस्त्याने चालला होता. त्यातील एक पोते खाली पडले. काही वेळानंतर त्या ठिकाणी काही मुंग्या आल्या. त्यांनी दहा बारा दाणे तांदळाचे खाल्ले. मुंग्या निघून गेल्यानंतर काही वेळानंतर काही उंदीर आले. त्यांनी शंभर दोनशे ग्राम खाल्ले. काही वेळानंतर काही पक्षी आले. त्यांनी थोडेसे दाणे टिपले. काही वेळानंतर एक गाय आली आणि गायीने दोन तीन किलो तांदूळ खाल्ले. त्यानंतर काही वेळाने एक माणूस आला आणि अख्खं पोतं घेऊन निघाला आणि मनात म्हणतो की अख्खा ट्रक या ठिकाणी, अख्ख्या ट्रकमधले पोते खाली पडले असते तर बरं झालं असतं. म्हणजे बघा ना, या जगातील सर्व प्राणी हे पोटासाठी जगतात, फक्त माणूस असा आहे जो स्वार्थासाठी जगतो. माणसाकडे सगळं असून सुद्धा समाधान मात्र कोणालाच नाही आणि जो समाधानाने जगतो ना तोच या जीवनामध्ये खरा सुखी माणूस आहे. म्हणून संतांचं वचन आहे, ठेविले अनंते तैसेची रहावे, चित्ती असू द्यावे समाधान. रामकृष्ण हरी.